Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबत एका विधानाची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत एक वक्तव्य केल्याचं वृत्त समोर आलं. त्यानंतर भाजप नेत्यांनी सुप्रिया सुळे यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. भाजप नेत्यांनी टीका करताना सुप्रिया सुळे यांना जातीयवादी म्हटलंय. या सगळ्या वादावर आता सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलंय. शिंदे से बैर नहीं पर देवेंद्र तेरी खैर नहीं, असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सुप्रिया सुळे यांनी हे विधान केल्याचं म्हणत भाजप नेत्यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलंय. लहानपणापासूनच शरद पवारांकडून ज्या सुप्रिया सुळे शिकल्या, पवार हे जातीवादाचं विद्यापीठ आहे, अशी टीका भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत भाष्य केलं. आता सुप्रिया सुळे यांनी या विधानावरून स्पष्टीकरण दिलंय. मी हे बोलल्याचे पुरावे काय? मी हे सगळं कुठे बोलले याचे पुरावे द्या. महाराष्ट्रातील मायबाप जनतेला माझ्या बोलण्याची स्टाईल माहिती आहे. हे वक्तव्य मी कुठे केलं ते सांगा आणि कुणीतरी व्हिडिओ दाखवा. मी विनम्रपणे भाजपला हात जोडून विनंती करते की मी जर हे बोललं असेल तर त्याचा व्हिडिओ दाखवावा, असं स्पष्टीकरण सुप्रिया सुळे यांनी दिलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.